तहसीलचा पदभार स्वीकारला तेव्हापासून रेती व मुरूम तस्करीत वाढ, कार्यवाही मात्र शून्य. तालुक्यातील अवैध रेतीचे उत्खनन थांबता थांबेना. महागाव तालुक्यातील रेती तस्करी प्रकाश झोतात आल्यानंतर महसूल यंत्रणा ॲक्शन मोडवर आली आहे. मागील काही दिवसांपूर्वी महसूल प्रशासनाने काळी दौलत खान व वाकण येथे अवैध मुरूम व रेती उत्खनन करणाऱ्या तस्करांवर कारवाई करून गाजावाजा केला. परंतु तालुक्यातील फुलसावंगी, काळी टेंभी, धनोडा, हिवरा, दहीसावळी, वाकाण, तिवरंग, मोरथ, वाकोडी या ठिकाणी रेती तस्करांना महसूल विभागाने खुली सूट दिली असल्याचं पाहावयास मिळत आहे. अहोरात्र तस्करांची धुमाकूळ सुरू असून प्रशासन मात्र मूग गिळून चूप आहे. तहसील प्रशासन झोपेचं सोंग घेत असल्याचं असल्याने रेती तस्कर भर दिवसा ट्रॅक्टर व टिप्परने रेतीची तस्करी करीत आहेत. दहीसावळी, धनोडा, फुलसावंगी, मोरथ, वाकोडी येथे अहोरात्र रेतीचा उपसा नदी पात्रातून होत आहे. मराठवाडा विदर्भ सीमेवर वसलेल्या पैनगंगा नदी पात्रातून बेसुमार रेती उत्खनन सुरू आहे. पैनगंगा नदी काठावर असलेल्या काऊठा बाजार, लांजी, धनोडा, भोसा ही महसूल यंत्रणेला रेतीच्या मोबदल्यात कोट्यवधी रुपयांचा महसूल मिळत असतो. याकडे मात्र महसूल यंत्रणेने अर्थपूर्ण दुर्लक्ष केलं असून या नियमबाह्य वाहतुकीबाबत महसूल यंत्रणा अनभिज्ञ असल्याचा देखावा करू लागली आहे. याकडे मात्र महसूल यंत्रणेने अर्थपूर्ण दुर्लक्ष केलं असून या नियमबाह्य वाहतुकीबाबत महसूल यंत्रणा अनभिज्ञ असल्याचा देखावा करू लागली आहे. यावर लगाम लावण्यासाठी जिल्हाधिकारी यांनी तातडीने लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. जिल्हाधिकारी यांनी महागाव तालुक्याकडे लक्ष केंद्रित करून तस्करांच्या मुसक्या आवळून त्यांना पाठबळ देणारे अधिकारी यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी आता जनतेतून होत आहे. प्रतिनिधी अजिंक्य चौधरी, महागाव.